भवानी आईचं उदो उदो, माझ्या गावदेवी आईचं उदो उदो. साई गावाच्या पठारी भवानी प्रगट झाली.
या वर्षी आमची एक नंबरला येणार.
नमस्कार मित्रांनो, Mi Akurlikar Akshay पुन्हा सहर्ष स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. स्वामी मित्रांनो, फायनली आपण दरवर्षीप्रमाणे आलो आपल्या साई गावात, म्हणजेच आपल्या आत्याच्या घरी. मागं दिसतो तो पूनमताईंचं घर आहे, म्हणजे गुड्डीच्या आत्या त्यांचं घर आहे. सो फायनली इथं आलो आहे. आता आपण चाललो आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपण जत्रा आलो. जत्रेला आपण आज आज असणारे काठ्यांचा थरार, म्हणजे जो दरवर्षी गेल्या वर्षीप्रमाणे जो काठ्यांचा थरार असतो ना, तो यावर्षी पण असणार आहे तो. सो आता आम्ही आलो आहे, जस्ट वाजले किती, सव्वा बारा झालेत. आणि आता आम्ही जस्ट आता नाश्ता वगैरे केला इथं मस्तपैकी, घाऱ्या वगैरे खाल्ल्या, लोक सगळं पिऊन आता मस्तपैकी चालू आहे काठ्या बघायला. म्हणजे आता आता लगेच ना काठ्या बघा, काठ्या उभ्या करायला दोन तीन वाजतील, पण तोपर्यंत आपण त्या काठ्या कुठं कुठं कशा कशा बांधतात, त्या मग कुठली काठी कुठं दररोज आपल्याला गेल्या वर्षी बघायला भेटलं नाही. टोटल चार काठ्या असतात, पण त्या कुठं बांधतात, कुठल्या एरियामध्ये असतात त्या माहिती नाही आपल्याला. तर आपण आता पहिले तेच माहिती करून घेण्यासाठी आपण तिकडे चाललो. तुम्हाला दाखवतोय चार काठ्या कोणत्या कोणत्या देवाच्या असतात ना, त्या तुम्हाला आता दाखवून. तर चला जाऊया पहिले जत्रेमध्ये. जत्रेमधून आपल्याला सर्व काठ्या बघत बघत जायचं आहे. तर चला ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो. आजचा ब्लॉग पण पूर्ण भारी असणार आहे. दरवर्षीप्रमाणे ही परंपरा म्हणजे खूप जुनी परंपरा आहे या गाव साई gavchi jatra आणि रावेगावची जत्रा, दोन दोन गावची जत्रा एकत्र. चला आता भाऊ तयारी करतात, त्या ते आपल्या आता यावर्षी घेऊन जातात. त्यांना माहिती आहेत की ज बघा किती गोंगाट आहे, भाऊ गाणे म्हणतात. सर त्यांना माहिती आहे त्या त्या चार काठ्या कुठं कुठं असतात, आपल्याला एक माहिती आहे फक्त. तर त्या त्या भागाला आता आपल्याला भाऊ घेऊन जातील. म्हणजे बघा फायनली तर तयारी चालू आहे वाडीतली. का देवीची पलटी चालेल ना का? पलटी करून चालेल ना? बांधा बांधा बांधा.
काय साहेब किती उंच आहे बघा काठी. हे सध्या बेस हा, अजून खाली वरती द्यायला लागू शकता म्हणजे. आणि दोरा बघू शकता किती, काय साहेब एवढा दोरा पूर्ण गुंडाळून भाई वरती अजून पण ती हा फक्त बेसच आहे पूर्ण, अजून जसं जसं पुढं वरती वाढत जाईल. आणि भाई मेहनत बघायची किती आहे. ही आकू देवीची काठी आहे. आणि इकडे बाबा इकडे बसले. चला किती वाजतील, किती वाजता?
दोन दोन अडीच दीड वाजता, दोन दोन वाजता उठलो.
चालेल चला बघू शकता दोरी दोरी बघू शकता किती म्हणजे. आणि ह्या सध्या अजून बेसच आहे, याच्यावरती अजून जवळजवळ म्हणजे जोपर्यंत की वाऱ्याशी हलवले ना याच्या पुढे अजून जरा वरती वरती अजून बारीक बारीक काठी ना जशी लावा लावता लावा लागेल. तर काय आता आपण जस्ट बघितलं ना ती वा वरच्या पाड्याची अक्का देवीची काठी होती. आता आपल्याला भाऊ घेऊन चालल्यान त्यांचे खा वरचा वाडा हो वरच्या पाड्याची काठी मागच्या वेळी त्यांच्या वलीमध्ये बांधत होते, पण सध्या आता ती कुठे ते भाऊनाच माहिती आहे. सो यावेळी आपण गेलो वर्षी बघितलं नव्हते ना काट्या कुठे कुठे बांधतात, डायरेक्ट आपण काठी उभ्या करायला तवा गेलेलो. पण यावेळी भाऊला चला आपल्याला सगळं काट्या दाखवून त्यानुसार आपलं गाव पण बघता येईल. तर भाऊंचे वरच्या पाड्याच्या काठीचं नाव म्हणजे आपले बापदेवाची काठी. तर मला चुकून मी म्हसोबाची काठी बोललो. म्हसोबाची काठी जी म्हणजे खालच्या पाड्याची ना हो, खालच्या पाडी त्यांची असते. आणि टोटल चार असतात.
साई गावाच्या पठारी भवानी प्रगट झाली. उभी ती राहिली, आईला वाजत मिरवत आणली, आईला वाजत गाजत आणली. साई गावाची भवानी देवी नवा रूपाला आली, साई गावाची गावदेवी नवा रूपाला आली.
अजून वरती अजून पुढे बांधतात. आणि ही सगळी पब्लिक बघा बाई साहेब. ओके, ही बापदेवाची काठी आहे म्हणजे वरचा पाडाचा, सॉरी वरचा पाडा बाप बापदेवाची काठी. आता ती अजून ती दोन असतील ना, दोन अडीच असतील ना. ओके चला.
दरी दरी रांगोळी अंगणी.
तर काही समोर दिसतं आई भवानी मातेचं मंदिर, जी खास पालखी आहे ना, जी जत्रा ती का या आई भवानीच्या उत्सवानिमित्त आहे. आणि बघा आई भवानी यात्रा यात्रेच येणारा आम्ही सायकर. आणि नंतर पाय पडायला पहिले आपण जाऊ पालखी बघायला, सॉरी आपण पहिले का खाली आपले म्हसोबा देवाचे काटे बघायला जायचे. आणि हा मंदिर आहे, मंदिराला पाय पडायला आपण नंतर येऊ, नंतर येतो ना हो. तर आता पहिले मी काटे बघायला जाऊ म्हसोबा देवाची काठी, नंतर मग मंदिरात पाय पडायला. आणि तुम्हाला आणि तुम्हाला दाखवतो कुठं ज्या काटे उभ्या करतात ना, तर बाई मागची प्लेस आहे ना तिथं मग काटे उभ्या करतात. जी ही प्लेस आहे ना, ही प्लेस इथं तीन काटे उभ्या केल्या जातात. आणि गे गेल्या वर्षी ही मंदिराची पाचची मोठी साईज आहे, पुढची ती त्यापासून गेलं पुढची साईज आहे. आणि इथं जो काय थरार असतो ना बाई, एक नंबर असतं. काही मंडळी वरती उभे राहतात. गेल्या वर्षी भाऊ भाऊ तुम्ही कुठं गेल्या वर्षी उभं होतं? तुम्ही कुठं उभं होता गेल्या वर्षी? भाऊ या साईड, भाऊ साहेब वरच्या साईडला उभं होता. आणि भाई आंब्या इथं आला. तर चला पहिले पहिले आता म्हसोबा देवाची काठी बघू झाला, कारण खाली जर समोर दिसतं असेल किती गर्दी आहे का.
म्हसोबा देवीची काटे झाला
पहिले काठी बघली आपण आक्कूदेवीची काठी बघली, नंतर मग वरचा पाडा बापदेवाची काठी बघितली. आता चाललो आपण म्हसोबा देवाची काठी बघायला, ती म्हणजे खालचा पाडा. आपण आलोय खालच्या पाड्यात आणि म्हसोबा देवाची खालचा पाडा ना, खालच्या पाड्या म्हसोबा देवाची काठी. हां, आणि बाबा काठी घेऊन जो टॉप लेवलची काठी आहे ना ती घेऊन आज बघू शकता देव माझा म्हसोबा. असं गेल्या वर्षी यांची काठी खूप जोरान दा म्हणजे जल्लोषान. आणि
देव माझा देव माझा
म्हसोबा यस सगळ्यांना घ्या.
नाही बस मी बघतो मी बघतो.
किती मोठी काठी बघू शकता. अजून याला वरती अजून समोर गेलं ना, जसं जसं काठी वरती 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 लेवल जाईल. आणि स्टेट आणि पब्लिक बघा, देव माझा म्हसोबाची काठी म्हणजे खाल मग आलो खालच्या पाड्यात, खालच्या पाड्याची म्हसोबा देवाची काठी. आणि बाई पब्लिक बघा टोटल अशी पूर्ण असा कोली लुक, कोली नाकवा, पूर्ण कोली लुक परिधान केलं. तर काका काय सांगाल तुमच्या काठीबद्दल, तुमच्या म्हसोबाच्या काठीबद्दल काय सांगाल?
हा गाठी आमची एक नंबरला येणार.
दरवर्षी दरवर्षी किती वर्षापूर्वीची परंपरा आहे?
हा, दरवर्षी एक नंबरला.
किती वर्षापूर्वीची असेल तरी अंदाज?
शंभर वर्षापूर्वी.
तुमच्या पण आधीची असेल, तुमच्या पण आधीची ना?
हा.
तर आता मी पण जवळजवळ आता आमच्या आत्या इथं मोकळ परिवारमध्ये ना तर एक सहा वर्षापासून मी इथं काठी दररोज मी गेल्या वर्षी काठी बघायला आलो.
पिढीच्या अगोदरची. हा
गेल्या वर्षी म्हणजे म्हणजे लयच बरा उत्सव होता तो, पण आता यावर्षी गेल्या वर्षी काट्या दाखवल्या नव्हत्या, आता सर्व काट्या बघू द्या बरोबर.
बरोबर.
तुमची तुमच्या लोकांची गाठभेट पण होईल बरं.
परंपरा आहे.
काका
आणि हे आमचे भाऊ आहेत, हा मोनीश आहे आणि यांचे काका आहेत.
हे आमचा लेकूस, हे लेकाचा
आणि दरवर्षी काय सगळं हे मिळून मिसळून सगळं म्हणजे या काट्यांच्या कसं स्पर्धा नसतं, म्हणजे ज्याचा ज्या ज्याची काठी उंच त्याला मान भेटतो असं आहे. आणि त्यांना कसं स्पर्धा नाही म्हणजे हा जास्त उंच त्याला मान, आणि ज्या कशी स्पर्धा वगैरे नसतं काय, फक्त एक कशी मी एक
त्याला मान देतो.
या वर्षी आमची एक नंबरला येणार.
काका बोलताना यावर्षी एक नंबर आहे ना, बघू आता कसं काय तिथं आता अड्ड्यान उतरलं समजा कसा काय ना काका.
हा बघा. हा
तर चला का भेटू नंतर. किती वाजता तरी किती वाजता येतं?
हा चला. अडीच अडीच वाजता अडीच
अडीच वाजता ना. तर तर काका बोलल्या यावर्षी पण त्यांची उंच होईल, बघू आता काका, बेस्ट ऑफ लक.
दोन अडीच तीन.
तर हा काका काकाने चेहरा स्माईल असली
ऊस झाली तर मग पार्टी संध्याकाळी.
पार्टी ऊस
हा
हा काका पार्टी नाही.
झाली पार्टी
ऊस झाली तर पार्टी. काका सांगता आमची ऊस होईल.
आमची ऊस होणार.
चला का अजून तयारी चालू आहे. इथं वायर बघू शकता, वायर म्हणजे टॉपला एकदम लायटिंग होती तुम्हाला बघायला भेटेल ती लायटिंग रात्री. आणि मंडळी बघा ती काठीसाठी एकदम सगळी मंडळी सज्ज झाली एकदम.
बघ ना भाई, लकी बाय.
यस <laughs> ओके, तर चला भेटू आपण नंतर. आता सध्या यांची बांधाबांध चालू आहे, ॲक्च्युली तुम्हाला ते दाखवतो. आणि सगळी आपली दादा मंडळी काठी बांधायला सुरुवात करते ना आता. चला देव माझा
प्रतीक प्रतीक तुकाराम
या या ओके. मित्रांनो तुम्हाला आता पण चारही काट्या दाखवल्या, सॉरी तीन काट्या दाखवल्या. एक डोलगावची बाहेरगावची काठी येते सध्या, तर दोन अडीच वाजता काट्या उभ्या करायला. आणि ते काका माझे बोलल्याप्रमाणे यावर्षी पण त्यांचीच काठी उंच येईल असं ते बोलतात. पण आता कसं या गोष्टी स्पर्धा नाही, एक मजा म्हणून शंभर वर्षाची पारंपरिक
थांब थांब थांब, मान घेऊन चाललो.
तरी मंडळी तर वाजत चालले आणि ती त्यांचा मान घेऊन चालले, म्हणजे म्हसोबा देवाला मान घेऊन चालले. आणि थोड्या वेळाने सगळी मंडळी ना ती इथं या अड्ड्याने येतील. आणि समोर दिसतं ना तीन काट्या, इथं एक आता तीन काठी उभ्या असतील आणि एक बाहेर डोलघरची काठी आहे, ती डोलघरची काठी इथं उभ्या आहे. म्हणजे टोटल चार काट्या इथं उभ्या असणार आहेत. आणि भाई मंदिराला गर्दी भाग इथे. तर आता मग चारही काट्या दाखवल्या, आता थोड्या वेळ मंदिरात जाऊ.
Sai gavchi Bhavani Devi नवरूपाला आली, sai gavchi गावदेवी नवरूपाला आली.
A few moments later.
तर सगळ्या काट्या बघून मी आता घरी आलो आणि घरी बघा, हे बघा ही जत्राला आली पोरा बघा ही. ए तुम्ही काल जत्राला आल्या? यो नील मो मोनिसचा भाऊ. तर आता जस्ट आम्ही घरी आलो काट्या बघून आणि इथं जो काय मग हा हा हे बघा, तू काय आले, काय बघायला आले? पालनं बघायला, पालनं बघायला का पालनं बदाला? <laughs> तर पोरा खेळता मातीन. तर आता जस्ट आम्ही मस्तपैकी आलो, सर्व काट्या तुम्हाला दाखवलं. पहिली काठी आपण बघितली वा वाडीतली बघितली आपण, म्हणजे आक्कू देवीची काठी. आणि नंतर गेलो आपण वरच्या पाड्यान, वरच्या पाड्यान बापदेवाची काठी. नंतर गेलो आपण खालच्या पाड्यान, खालच्या पाड्यातली खालच्या पाड्यातली देवमाता म्हसोबाची काठी. या तीन चा काट्या बघितला. एक इथं डोलगरची काठी, ती बाहेरगावची काठी इकडे या, या गावात येते ती. आता जवळजवळ आम्ही परत घरी आलो आणि आमची सगळी पब्लिक, ही सगळी पब्लिक आमची खेळतात. तर आता आपण जेवू मस्तपैकी. जेवायला तर आम्ही मस्तपैकी बाहेर चटई टाकले, कारण बाहेर जो काय मस्त वारा येतो ना, आणि ह्यो काय पैसा नाही, तर पूर्ण असं ओपन एरिया आहे ना, समोर दोन शेत आहेत, जांभळाचं झाड आहे आणि इथं पूर्ण ओपन एरिया आहे, त्यामुळे कसा हवा खेळते आणि बाहेर पण जेवायला मजा येईल ना भाई, एक नंबर असणार आहे. आता जेवू, जेवल्यानंतर जवळ दोन अडीच वाजता आपण मस्तपैकी परत एकदा काट्या बघायला जाणार आहोत. आणि इथं आता आमची जेवायची तयारी चालू आहे मस्तपैकी. चटई टाकले आणि पोरं इथं खेळा. तर आपण अक्का कुठं पण घेऊ इथं मस्तपैकी. हे काय झालं, काय झालं, काय का सांग परत. मस्त की जेवायला बसलो बाहेर, भाऊ बसले, भाऊ मी आजच्या जेवणा मस्त की भाकर, सुका चिकन, मटन आणि भात मस्तपैकी. समोर आपल्या ताटा एन्जॉय लागल तो घ्यायचा. तर चला जेवून घ्या मस्तपैकी. ए मॅडम, ए मॅडम, तुम तुमची माणसं आली बघ. प्रीतमची सगळ्यां पुरं सगळ्यां मागं मी नाही भाऊ. घरच्या माणसाला बोलो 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 ना. तर चला मित्रांनो, फायनली आता बँजो बिंजो वाजायला लागले. भावी पण फोन केला, जेवलं मस्त, जेवून आराम करून थोडं भावी फोन केला, काट्या जवळ यायला लागले. तर चला गोप्रो घेतले, मस्त फुल क्वालिटीमध्ये व्हिडिओ आपल्याला आज बघायला भेटणार आहे. आणि भाई मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघा असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. भाई साहेब काट्यांचा थरार बघायला जायचा आता. मी गेल्या वर्षी एक काठी पड तुटलेली मधना, यावर्षी बघू काय होतं, किती काट्या व्यवस्थित आणि कोणची काठी उंच जात आहे. मग तर मित्रांनो फायनल तुम्ही काठ्या बघितल्या असतीलच, कोणची उंच आहे ती तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. श्री म्हसोबा देवाची मोठी आहे, अक्का देवीची काठी मोठी आहे, डोलगरकरांची मोठी आहे की आपल्या बाप देवाची मोठी कोण? आणि गरमी तर इतकी बेकार आहे ना. आणि जो काय काट्यांचा थरार होता ना भाई, एक नंबर होता. शेवट शेवटला काय ते झाले म्हणजे बाचाबाची, पण आपल्याला माहीत नाही एवढा. पण आपण मस्तपैकी ही kathyanchi jatra म्हणजे काठ्यांचा उत्सव आपण गेल्या वर्षी पण मस्तपैकी एन्जॉय केला आणि यावर्षी पण एन्जॉय केला. यावर्षी आपण एकटंच होतो, गेल्या वर्षी सगळी आपली मंडळी होती. यावर्षी थोडी जाताना मला जागा नाही भेटली, पण कशी कशी जागा केली, कसा कसा कंटेंट तुमच्यासाठी मेहनत करून आणला. तर मित्रांनो या मेहनतीसाठी एक लाईक जरूर करा आपल्या व्हिडिओला. आणि आपले व्हिडिओ आवडले असेल म्हणजे उत्सव काट्यांचं साई साई उत्सव काट्यांचं sai chi jatra हा ब्लॉग मला आवडला असेल तर मित्रांनो हा आपला व्हिडिओ नक्कीच लाईक करा. आता परत घरी आलो फ्रेश होऊ, संध्याकाळी परत जत्रा फिरतो. जत्रेचा ब्लॉग माझा अजून ब्लॉग संपला नाही, जत्रेचा ब्लॉग पण तुम्हाला दाखवेन. संध्याकाळी जत्रा जाऊ मस्त माझ्या देवीचं दर्शन पण घ्यायचं बाकी अजून.
Three hours later.
दुपारी त्याच काट्या बिना उजाड दिसत, आता लाइटिंग मध्ये बघा कशा दिसतात काट्या, जी टॉप लेवलची बघू शकता, बाप देवाची काठी एकदम टॉप लेवल आहे.
येई माता ठेवतो चरणावरी, आई दर्शन दे सत्वरी. साई गावाची भवानी देवी नवा रूपाला आली, साई गावाची गावदेवी नवा रूपाला आली. साई गावाच्या पठारी भवानी प्रगट झाली, कुशेश्वराच्या पायथ्याशी येऊन उभी ती राहिली. आईला वाजत मिरवत आणली, आईला वाजत गाजत आणली. साई गावाची भवानी देवी नवा रूपाला आली, साई गावाची गावदेवी नवा रूपाला आली.
तर पालखी किती वाजता निघल? दहा वाजता ना.
मी नाचलो पहिले दोन तास. साहेब शॉर्मा लोका गेली तुटून पडला बघा. आणि आमच्या का असतं तर आम्हाला खावंशी वाटतं ना. आणि इकडे शॉर्मा गर्दी बघा भाई साहेब, किती गर्दी शॉर्मा ना. तुला पाहिजे शॉर्मा पाहिजे का? गर्दी बघ शॉर्मा किती आहे.